राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हरामखोर सोलापूरकर यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राहुल सोलापूरकरला जोड्याने मारा, सोलापूरकरांना सोलापूर कारवाई, राहुल सोलापूरला अटक, राहुल सोलापूरला अटक. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. एकच वादा, एकच वादा.
पक्षाच्या विषयी, शिवाजी महाराजांच्या विषयी जे वक्तव्य त्यांनी केलं, केल्यानंतर लगेच त्यांनी माफी मागितली. ती माफी मागितल्यानंतर महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी त्यांनी जो अपशब्द वापरला, लगेच माफी मागितली. अनेक अनेक या देशामध्ये महापुरुष आहेत, अनेक महापुरुषाच्या विषयी जर चुकीचा अपशब्द वापरून लगेच माफी मागत असेल तर अशा नीच प्रवृत्तीच्या लोकांना कदापि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माफ करणार नाही. आज Maharashtra मध्ये राहुल सोलापूरकर नावाचा एक नीच प्रवृत्तीचा व्यक्ती जो महापुरुषाचे नाव घेऊन त्यांच्याबद्दल चुकीची समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम त्या Maharashtra मध्ये सातत्याने करत आहे आणि महापुरुषाच्या विषयी जो गरळ त्यांनी वकली आणि गरळ वकल्यानंतर लगेच माफी मागणारा हा माफी बहादर, त्या माफी बहादराला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही इशारा देतो की आज नांदेड शहरामध्ये त्याला जोडे मारो आंदोलन आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने केलं आहे. याच्या पुढे अशीच गरळ वकत असेल महापुरुषाविषयी तर याला ज्या ठिकाणी भेटेल त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता त्याला चोप दिल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा समजा का धमकी समजा, हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कार्यकर्ता याच्यानंतर महापुरुषाविषयी अशी गरळ ओकणाऱ्या राहुल सोलापूरकरचा दिसेल त्या ठिकाणी चोप देण्यात येईल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महापुरुषाविषयी कोणताही व्यक्ती जर महापुरुषाविषयी गरळ ओकत असेल तर महा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे कदापि सहन करणार नाही. अशा नीच नीच वृत्तीच्या लोकांना यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी माफी मागितली.
Maharashtra त पुरोगामी हा Maharashtra पुरोगरा पुरोगामी विचाराचा आहे आणि असा नालायक सोलापूरकर हा जो महापुरुषांबद्दल गरळ ओळख ओकत आहे, त्याबद्दल त्याला आज आम्ही जोडे मारो आंदोलन I T I येथे राष्ट्रवादी नांदेड काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित केला होता. या यापुढे जर सोलापूरकरांनी अशीच गरळ ओळख ओक ओखळला तर याच्यानंतर आज त्याला प्रतिमेस आम्ही जोडे मारलो, भविष्यात तो नांदेडला जर आला तर प्रत्यक्षात त्याला जोडे मारो आंदोलन करण्यात येईल आणि आधी कदापिच असं बोलणं हे आम्ही खपून घेतलं जाणार नाही.